नमस्कार मंडळी, खाद्यरुचीमध्ये मी गौरी तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण मिरचीची अगदी चविष्ट अशी भाजी करणार आहोत. चवीला खूप छान अशी लागते आणि करायला एकदम सोपी आहे. जाड मिरची इथे मी घेतलेली आहे, कमी तिखट असते. त्यातलं जमेल तेवढं बी आपण काढून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने जमेल तेवढं बी काढून घेतल्यानंतर मिरची उभी कापून आपण बी काढून घेतलेला आहे आणि आता मिरची आपण कापून घेणार आहोत, कारण की आपल्याला मिरचीची भाजी करायची आहे. आता ह्या मिरचीचे आपण दोन किंवा तीन काप करून घेणार आहोत. अशाच पद्धतीने सर्व मिरच्या मी कापून घेणार आहे. हे बघा, हे बघा, सर्व मिरच्यांचे बी काढून मी अशा पद्धतीने मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. आणि तुम्हाला सांगायचं राहिलं, मिरची कापण्यापूर्वी स्वच्छ धुवून घ्यावी, म्हणजे नंतर धुवायची गरज पडत नाही आपल्याला. आता कढईमध्ये आपण तेल टाकायचं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की त्यामध्ये आपण कापून घेतलेल्या मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या छान दोन ते तीन मिनटं हलकासा डाग पडेपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. दोन ते तीन मिनटं मिरची छान परतली ना की ती अर्धवट शिजलीही जाते आणि चवीला मिरचीची भाजी खूप छान अशी लागते. त्यामुळे दोन ते तीन मिनटं छान अशी मिरची परतून घ्यायची आहे. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, दोन ते तीन मिनटं परतल्यानंतर हलकीशी मऊसर झालेली आहे, म्हणजे अर्धवट शिजलेली आहे आणि हलकेसे डागसुद्धा पडलेले आहेत आपल्या मिरचीला. आता ह्या स्टेजला आपण काय करायचं आहे, मिरची छान परतल्यानंतर त्यामध्ये आता आपण मध्ये थोडीशी जागा करून घ्यायची आहे आणि मधल्या भागात तेल आहे तर त्यामध्ये आपण ठेचलेला लसूण घालायचा आहे, म्हणजे तो छान असा परतला जाईल. आणि थोडंसं हिंग घालूया. हे बघा, आणि छान असा लसूण आहे तो छान असा तेलामध्ये, मधल्या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. हे बघा, एक अर्धा मिनिट छान असा लसूण परतून घेऊया. लसूण छान परतलेला आहे. आता त्यामध्ये हळद घालूया आपण. आणि मिरचीचा तिखटपणा कमी होण्यासाठी इथे मी अर्धा ते एक चमचा बेसन घातलेला आहे. बेसनसुद्धा छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. हे बघा, एक अर्धा मिनिट बेसनसुद्धा छान परतून घेऊया. तुम्ही पाहू शकता बेसनसुद्धा छान असं परतलेलं आहे आपलं. हे बघा, हलकासा सुगंध आला की समजायचं आपलं बेसन छान असं परतलेलं आहे. आता संपूर्ण मिरचीमध्ये छान असं मिक्स करून घेऊयात. हे बघा, मस्तपैकी छान असं आपण हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि एकजीव करून घेतलेलं आहे, छान असं परतून घेतलेलं आहे.
आता मिरचीसुद्धा छान अशी परतून झालेली आहे. सर्व मसाले म्हणजे बेसन, हळद, हिंग छान परतलेलं आहे. त्यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, जाडसर शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि व्यवस्थित छान अशी मिरची पुन्हा एकदा परतून घ्यायची आहे. तुम्हाला पाहूनच समजत असेल अगदी छान आपली मिरची तयार होते. पण आपल्याला मिरचीची भाजी तयार करायची आहे आणि अर्धवट शिजलेली मिरची आहे, त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी घालावं लागेल. अगदी मिरची शिजण्यापुरतं आपण पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. हे बघा, अगदी पाव वाटी पाणी आपण इथे घालायचं आहे, म्हणजे आपली मिरची आहे ती छान पूर्ण शिजली जाईल. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि मला ही मिरची थोडीशी तिखट वाटते, त्यामुळं अगदी इथे मी पाव लिंबू आहे तो पिळून घालणार आहे. हे बघा, पाव लिंबाचा रस यामध्ये आपण ॲड करूयात आणि झाकण ठेवून चार ते पाच मिनटं छान अशी मिरची शिजून घ्यायची आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि चार ते पाच मिनिटांनंतर पाहूयात. गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची आहे. अरे वा, मस्त छान वाफ आलेली आहे आणि मिरचीसुद्धा छान आपली शिजलेली आहे. हे बघा, पाहूनच तुम्हाला समजत असेल गरमागरम भाकरी आणि ही मिरचीची भाजी एकदम भन्नाट कॉम्बिनेशन आहे. नक्की ट्राय करा, कधी केली नसेल तर खूप छान लागते चवीला. मी आवर्जून ह्या मिरच्या बाजारात दिसल्या तर नक्कीच करते, त्यामुळे ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. वरून फक्त कोथिंबीर घालायची आता आणि गॅस बंद करायचा आहे. जवळून दाखवते किती छान अशी भाजी दिसते आपल्याला. मस्तपैकी मिरचीची भाजी तयार झालेली आहे. अशाच साध्या सोप्या रोजच्या रेसिपींसाठी चॅनलवर नवीन असाल आणि माझी सांगण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशाच रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमच्या कमेंट्स ऐकायला मला नक्कीच आवडेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच पारंपरिक रोजच्या रेसिपींसोबत. माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि जर तुम्ही ट्राय केलीत तर तुम्हाला आवडली का, मला कमेंट्स करून नक्की सांगा. बघा, पाहूनच समजत असेल तुम्हाला किती मस्त भाजी झालेली आहे. गरमागरम भाकरीसोबत खायला घेते. Bye bye.